चला आज बनवूया झटपट अशी मुलांसाठी मसाला मॅगी. तर एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये तर आपण भाज्या भरपूर याच्यात टाकणार आहोत, जेणेकरून मुलं पौष्टिक अशी मॅगी खातील. तर इथे 2 पॅकेट घेतलेत मी, जे 12-12 रुपयाला भेटतात ते साधीवाले, आणि याच्यात जो मसाला भेटतो तोच यूज करणार आहोत आपण. तर तुम्हाला भाज्या दाखवते मी, तुमच्या आवडीच्या तुम्ही कुठल्याही भाज्या घ्या. एक कांदा घेतला बारीक चिरून, एक वाटी वाटाणे घेतलेत. त्यानंतर आपण इथे गाजर घेतले, तर गाजर हे मी ऑरेंजवालं घेतले, तर ते गोड असतं दुसरं लालवाला गाजर, त्यामुळे मी हे ऑरेंजवालं घेतले. तुम्ही तुमच्या आवडीचं टाका. एक छान लाल कलरचा असा टोमॅटो घेतला आहे आणि एक शिमला मिरची घेतली, बारीक बारीक कट करून घेतल्यात भाज्या आपण. आता इकडे आपण एक गॅसवर कढई मांडली, कढईमध्ये टाकूया 2 चमच तेल. व्यवस्थित तेल गरम होऊन द्यायचे. त्यानंतर आपण याच्यात आपला कांदा टाकूया. आणि कांद्याला ना 2-4 मिनटं छान असा फ्राय होऊन देऊया. हे बघा 2-3 मिनटं झालेत, कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या भाज्या टाकूया. टमाटा आपण थोडंसं नंतर टाकूया, कारण हे वाटाणा, गाजर आणि आपलं शिमला मिरचीला थोडं क्रंचीपणा असतो ना, त्यामुळे आधी आपण ह्या भाज्या टाकूया. आणि 2-3 मिनटं झाले परतून की मग टमाटर टाकायचे. आपण इथे मीठ टाकूया चवीप्रमाणे. जो मॅगी मसाला टाकणार आहोत ना त्याच्यात पण मीठ असतं, तर मीठ इथे जपून टाकायचं आपल्याला. आणि भाज्या आता बघा 2-3 मिनटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे थोडेसे सॉफ्ट होतील. जास्त सॉफ्ट नाही करायच्या, फक्त थोड्याशा सॉफ्ट करायच्या त्या. हे बघा 2-3 मिनटंच ठेवल्या होत्या, भाज्या व्यवस्थित आपल्या सॉफ्ट झाल्या त्या. आता याच्यात आपण 1 चम्मच हळद टाकूया, 1 चम्मच आपल्या लाल मिरची पावडर. तर मुलांसाठी बनवते तर मी उगं थोडंसं टाकले लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त करू शकता. मोठ्यांसाठी बनवत असाल तर थोडंसं स्पायसी छान लागतं, मुलांसाठी बनवते तर जास्त तिखट नाही केलं मी. 1 ग्लास एवढं आपण पाणी ओतू याच्यात. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता याला ना झाकून ठेवूया आणि उकळी येऊन देऊया. झाकून ठेवलं का लगेच उकळी येऊन, गॅस फास्ट केला आहे मी, फक्त उकळी येऊन द्यायची याला. 1 ते 2 मिनिटात लगेच उकळी येते याला. हे बघा मस्तपैकी अशी उकळी आली. आता गॅस आपण स्लो केला आहे.
आता याच्यात मॅगी आपण फोडून ठेवलेली ना ते टाकूया. मुलं असं भाज्या खायला खूप नाटकं करतात ना, तर अशा तुम्ही मिक्स मॅगीमध्ये टाकलं तर बरोबर खातील आवडीने. आता मॅगी मसाल्याचे दोन्ही पाकिटं टाकूया. झाकून ठेवूया 2 मिनिटासाठी. हे बघा, 3 मिनिटासाठी ठेवली होती झाकून आपण आणि मॅगी आपली मस्त अशी तयार झाली. आणि गॅस मी स्लोच ठेवला होता. आणि बघा एकदम मस्त अशी गरमागरम सर्व करूया. गॅस बंद करूया आता. व्यवस्थित अशी मॅगी, पौष्टिक आपली मॅगी ही तयार झाली. तर तयार आहे आपली पौष्टिक आणि झटपट अशी गरमागरम मॅगी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.